बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणानं राज्यभर खळबळ माजवली आहे. या प्रकरणातील 8 आरोपींना आतापर्यंत अटक करण्यात आली आहे आणि त्यांच्यावर मोक्का लावण्यात आलाय. पण एक नाव अजूनही फरार आहे, ते म्हणजे कृष्णा आंधळे. संतोष देशमुख प्रकरणाला 2 महिने उलटले, पण अजूनही कृष्णा आंधळे पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. त्याला अटक करणं पोलिसांसाठी महत्वाचं टार्गेट बनलंय. पण आता कोर्टानं देखील कृष्णाच्या अटकेसाठी मोठं पाऊल उचललंय. CIDने त्याच्या अटकेसाठी एक खास रणनीती आखली आहे. त्याच्यासाठी आता असं जाळं टाकण्यात आलंय ज्यामुळे कृष्णा आंधळे स्वतःच वाल्मिक कराड प्रमाणे शरण येईल. कृष्णा आंधळेच्या मुसक्या आता पोलीस कसे आवळणार आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात आतापर्यंत 8 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सध्या हे 8ही आरोपी जेलची हवा खातायत. त्यात मास्टर माइंड असा आरोप असणारा वाल्मिक कराडचा देखील समावेश होतो. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडेंच्या जवळचा माणूस आहे, त्यामुळे या प्रकरणात धनंजय मुंडेंचं नाव देखील ओवलं गेलंय. परिणामी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी देखील केली जाते. असो, आपल्या मेन मुद्द्याकडे येऊयात. अटकेत असलेल्या सर्व आरोपींवर मोक्का लावण्यात आलाय. याच प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. देशमुख यांच्या हत्येला आता तब्बल 2 महिने होतील. हत्येच्या दिवसापासून कृष्णा फरार असून त्याला पकडण्यात अपयश येत असल्यानं पोलिसांवरच टीका होत आहेत. कृष्णाला शोधण्याचे अनेक प्रकारे प्रयत्न सुरू आहेत. कोणी म्हणतंय तो बाईच्या वेशात फिरतोय, कोणी म्हणतंय त्याची हत्या झालीय, कोणी म्हणतंय तो कुंभमेळ्यात आहे, कोणी म्हणतंय त्याचे अपहरण केलंय. हे सर्व फक्त बोललंच जातंय, पण या अंदाजांमागील एकाही गोष्टीबद्दल अजूनही कोणताही ठोस पुरावा मिळालेला नाहीये. आणि आता अशातच कोर्टाने कृष्णा आंधळेला चांगलाच दणका दिलाय. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या तपासासाठी फक्त बीड पोलीसच नाही तर CID आणि SIT हे सर्व मिळून काम करतायत. म्हणजे विचार करा, 3-3 तपास यंत्रणा मार्गावर असून देखील कृष्णा आंधळे त्यांना हुंकारा देण्यात यशस्वी ठरतोय. आणि म्हणूनच CIDच्या अधिकाऱ्यांनी कृष्णा आंधळेची आर्थिक कोंडी करण्याची रणनीती आखली आहे. कृष्णाची संपत्ती जप्त करण्याची परवानगी कोर्टाने द्यावी असा अर्ज CIDने कोर्टात केला होता. कोर्टाकडून देखील CIDच्या अर्जाला ग्रीन सिग्नल देण्यात आला असून आता कृष्णाच्या आर्थिक नाड्या आवळल्या जाणार आहेत. कृष्णा आंधळेला आतापर्यंत 2 वेळा फरार घोषित करण्यात आलाय, पण काही केल्या कृष्णा पोलिसांच्या कचाट्यात सापडतच नाहीये. मात्र आता कोर्टाकडून कृष्णाची संपत्ती जप्त करण्याचे आदेश पोलिसांना देण्यात आलेत. या आदेशात कृष्णाच्या नावावर 5 वाहनं आहेत, तसंच धारूर आणि केजमध्ये असलेल्या बँकेतील खाती गोठवण्याचे आदेश कोर्टाने दिले आहेत. त्यामुळे आता आर्थिक नाड्या आवळल्यानंतर कृष्णाची अटक ही अटळ असल्याचं बोललं जातंय. मध्यंतरी हा कृष्णा आंधळे नेमका कोण आणि तो गुन्हेगारीकडे कसा वळला याची माहिती आमदार सुरेश धस यांनी माध्यमांना दिलीच होती. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार कृष्णाला संपत्ती जप्त केली तरीही एवढा काहीसा फरक पडेल असं वाटत नाही, कारण ना त्याला कुटुंबाची काळजी आहे ना पैशाची गरज आहे. असं म्हटलं जातं की तो दिवसेंदिवस उपाशी देखील राहू शकतो आणि शिवाय फक्त वडापाव खाऊन देखील जगू शकतो. पण कोर्टाने दिलेल्या आदेशानंतर आता CID Krishna आंधळेची आर्थिक कोंडी करणार असल्याची माहिती मिळतेय. त्यामुळे गेल्या 2 महिन्यांपासून बेपत्ता असणारा कृष्णा आंधळे आता स्वतःच पोलिसांना शरण येईल असं बोललं जातंय. कारण थोडी जर आपण या प्रकरणाची आधीची पार्श्वभूमी बघितली तर आपल्या हे लक्षात येईल की जेव्हा वाल्मिक कराड शरण आला तेव्हा पण असंच आर्थिक जाळ्यात त्याला अडकवण्याचा प्लॅन CIDने केला होता. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात जेव्हा सुरुवातीला 4च आरोपी अटकेत होते तेव्हा वाल्मिक कराड नव्हता, तो देखील फरार होता. पण जेव्हा CIDने या आरोपींची संपत्ती जप्त करायला सुरुवात केली त्यानंतर लगेचच म्हणजे 2च दिवसात वाल्मिक कराड शरण आला. आणि असंच काहीसं आत्ता पण घडतंय CIDचा हा प्लॅन सक्सेस झाला तर वाल्मिक कराड प्रमाणे कृष्णा आंधळे देखील शरण येईल असं बोललं जातंय. पण अजून एका गोष्टीचा विचार करावा लागेल की आता वाल्मिक कराडच्या संपत्तीचा विषय पूर्णपणे मिटलाय आणि शिवाय कोर्टाने संपत्तीच्या चौकशीचे आणि जप्तीचे सर्व अर्ज फेटाळून लावलेत. त्यामुळे कृष्णा आंधळेला देखील त्याचं काही गांभीर्य असेल असं वाटत नाही. पण शेवटी त्याला शोधायचं असेल तर असे वेगवेगळे प्रयत्न करावेच लागतील. पण आता यावरून आता तरी कृष्णा आंधळे हाती लागतोय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.